Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिला लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर लग्न करण्यास नकार देऊन फसवणूक केल्याचा प्रकार मुंढवा परिसरात घडला आहे. हा प्रकार जानेवारी दोन हजार बावीस ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये पीडित मुलीच्या घरात तसेच शिर्डी आणि दिल्ली, अंबरनाथ येथे घडला आहे. याबाबत मुंढवा परिसरात राहणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीने रविवारी चार तारखेला मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून मनीष सुचित नागपुरे वय सत्तावीस याच्यावर I P C तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन पोक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि मुलगी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपीने पीडित मुलीसोबत मैत्री केली. तुझ्यावर प्रेम असल्याचे सांगून पीडितेला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. मुलगी अल्पवयीन असल्याचे माहीत असताना देखील त्याने तिला लग्नाचे आमिष दाखवून तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध ठेवले. तसेच तिला फिरायला घेऊन जात तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर आरोपीने लग्नास नकार दिल्याने पीडित मुलीने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. हडपसर पोलिसांनी हा गुन्हा मुंढवा पोलीस ठाण्यात वर्ग केला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महानोर करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.